प्रतिष्ठानच्या या संकुलामध्ये सर्वप्रथम मी सर्व आदरणीय अशा मान्यवरांचं पुन्हा एकदा संस्थेच्या वतीने स्वागत करतो. आणि आज आपल्या या प्रांगणामध्ये शत्रुंजय रोबोटिक्स यांच्या सहकार्यानुसार आपण हा उपक्रम राबवतोय, रोबोव्हेशन टू पॉईंट ओ. आणि जवळपास पुण्यातल्या पंचवीस शाळांमधले जवळपास पाचशे विद्यार्थी आज आणि उद्या या उपक्रमामध्ये सहभागी होत आहेत, याचा नक्कीच आम्हाला आनंद वाटतो. ही स्पर्धा यासाठी घेतोय की आज एकविसाव्या शतकात आपण आहोत. आपल्याला तंत्रज्ञानासोबत आपल्याला बदलणं खूप गरजेचं झालेलं आहे. आपण पाहतोय सध्या रोबोटिक्स असेल, आर्टिफिशियल इंटेलिजन्स असेल, आणखी बऱ्याच नवनवीन गोष्टी तुम्हाला आता शालेय वयात कळतायत, त्या कदाचित मागच्या पिढीला कुठे आत्ता कळा कळायला लागलं असेल. आणि सरांनी मगाशी सांगितलं की आता आठवीचे विद्यार्थी किंवा शालेय वयापासून अतिशय चांग चांगले उपक्रम किंवा रोबोटिक्सचे असतील किंवा इतर टेक्नॉलॉजीच्या संदर्भातील उपक्रम विद्यार्थी अतिशय चांगल्या पद्धतीने बनवत आहेत आणि त्याच्यामुळे त्यांना व्यासपीठ देण्याचं काम शत्रुंजय रोबोटिक्स आणि धारेश्वर विद्या व क्रीडा प्रतिष्ठानच्या वतीने या उपक्रमाच्या माध्यमातून देण्याचा आमचा प्रयत्न आहे. आणि सर्व विद्यार्थ्यांना मला सांगावं वाटतं की ही फक्त एक स्पर्धा नाहीये किंवा याच्यातून फक्त आपल्याला आज नंबर्स काढायचे नाहीयेत, तर या स्पर्धेच्या माध्यमातून तुमच्या क्रिएटिव्हिटीला चालना द्यायची आहे, तुमच्यातील काही स्किल्स आम्हाला डेव्हलप करायचे आहेत की जरी हे तंत्रज्ञानाचं युग असलं तरी आपल्या भारताची ओळख ही आपल्या संस्कृतीमुळे आणि त्याच्यामुळे टेक्नॉलॉजी आपल्या आयुष्यात किती जरी आली, आपलं आयुष्य किती जरी सुलभ केलं तरी आपली ओळख जी आहे, आपल्या संस्कृती जी आहे, आपला इतिहास जो आहे तो आपल्याला विसरता कामा नये. आणि संस्कृती आणि टेक्नॉलॉजी या दोन्हीचा मध्यबिंदू किंवा केंद्रबिंदू साधण्याचं काम हे धारेश्वर विद्या व क्रीडा प्रतिष्ठानच्या माध्यमातून इथून पुढच्या काळामध्ये नक्कीच केलं जाईल, याची ग्वाही मी या हॉस्पिटलच्या माध्यमातून आपल्या सर्वांना देऊ इच्छितो.